MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मोहोळ तालुक्यातील सोहाळे येथील गार्गी सुरेश जगताप हिचे क्रीडा क्षेत्रामध्ये राज्यस्तरावर देशस्तरावर उत्तम कामगिरी. प्रतिनिधी महेश धारेराव. मोहोळ तालुक्यातील सोहाळे येथील गार्गी जगताप ही जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, विभागीय व देशस्तरावर 10 मीटर पीप साईट स्पर्धेमध्ये सहभागी घेऊन उत्तम कामगिरी तिने बजावली आहे आणि त्यानंतर देशपातळीवर खेळताना तिला रेनॉल्ड शूटर हे सर्टिफिकेट मिळाले आहे. मुंबई, बेळगाव, इंदोर, दिल्ली अशा ठिकाणी राज्यस्तरीय, विभागीय व देशस्तरावर स्पर्धा खेळून आपल्या बापाची, गावाची, गुरुवर्याची मान उंचावण्याचे काम तिने केले आहे. या मिळालेल्या यशामुळे गार्गी सुरेश जगताप हिची क्रीडा क्षेत्रामध्ये एक चांगलीच ओळख निर्माण झाली आहे. या मिळालेल्या यशामागे सर्व श्रेय माझे वडील व माझे गुरु अविनाश गोसावी यांचे आहे, असे बोलताना ती म्हणाली. या मिळालेल्या यशामुळे अगदी सोहाळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या मिळालेल्या यशामुळे सोहाळे ग्रामस्थ व ग्रामपंचायत सोहाळे तसेच ग्रामसेवक व इतर प्रशासनाकडून शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.